नमस्कार, आखुर टीव्हीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण आटपाडी तालुक्यातील दिघंची या गावामध्ये आलेलो आहे आणि थोड्या वेळापूर्वी आटपाडी तहसीलदार आणि पोलीस निरीक्षक साहेबांना इथल्या ग्रामस्थांनी निवेदन दिलेलं आहे. यांचं जे स्वयंभू महादेवाचं मंदिर आहे, या मंदिराच्या परिसरामध्ये अतिक्रमण झालेलं आहे आणि तो हटवण्यात यावा असा त्यांचा नागरिकांचा तो प्रश्न आहे. तर आपल्या समेत मामा आहेत. मामा नमस्कार.
तर हे मंदिर जी आता बांधलं ही 20-25 वर्षापासून सुरुवात झाली या. पूर्वी नव्हतं. पूर्वी नुसता शंकरच होता महादेव आणि आड एक पाण्याचा होता. गावचार पाणी इथलं नेहत होतं.
92 वर्षाचा आहे तुम्ही?
हा हा.
तेव्हापासून येत आहे म्हणजे तुमच्या मंदिर
तेव्हापासून नाही आता का म्हणतात.
काय हा, इथं मी पहिल्यापासून आहे.
कधीपासून येत आहे मंदिरात?
पूर्वी पार आहे. तसं काय नाही. देवळ बांधायचं नव्हतं तेव्हा सुद्धा मी त्याच्या पाया पडून जातो. <laughs> तसं काय नाही.
आपल्या समेत ग्रामस्थ आहेत.
अहो, गावात वाडाच आहे माझा, घर आहे गावात. असं कसं?
आपल्या समेत गावातले ग्रामस्थ आहेत, त्यांना काय सांगाल? तुम्ही मगाशी तहसीलदारांना निवेदन दिलेलं आहे, PI साहेबांना भेटला, काय मागणी आहे तुमची?
मागणी म्हणजे या ठिकाणी पूर्वी छोटंसं मंदिर होतं. नंतर आम्ही गावकऱ्यांनी सगळे सार्वजनिक तिथं येऊन या मंदिरमध्ये मोठा विस्तार झाला आणि तिथं बाजूला गजानन महाराज मंदिर बी झालं आणि दररोज आध्यात्मिक कार्यक्रम इथं चालू झालं. रोज सकाळी ग्रंथ वाचन, पुन्हा आरती, रोज हरिपाठ आरती, प्रत्येक गुरुवारी महाप्रसाद असतो, पालखी प्रदक्षिणा असते आणि इथे एक आध्यात्मिक क्षेत्र तयार झालं आणि सर्व गावकऱ्यांना एक आनंद मिळायला लागला आणि सर्वांची एक इच्छा आहे की इथं मोठं आध्यात्मिक क्षेत्र व्हावं, कारण आता पुढच्या पिढीला एक अध्यात्माची गरज आहे. आणि इथं आम्ही हे सर्व करत असताना आम्हाला अन्नक्षेत्र प्रत्येक गुरुवारी महाप्रसाद असतो, त्याच्यासाठी आम्हाला एक अन्नक्षेत्र तयार करणं गरजेचं होतं. त्या उद्देशाने आम्ही पाठीमागे एक गोल पत्रा तयार करण्याचं आमचं चालू असताना इथं शेजारच्या व्यक्तीने येऊन इथं ट्रॅक्टरने दगड आणून टाकून अडथळा केला आणि प्रत्येक वेळेला आम्हाला दमदाटी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरी आम्ही आजपर्यंत म्हणजे
कोण आहे ते दमदाटी करणारे?
काय उमेश रावसाहेब शेटे आणि त्यांची बाजूला जमीन होती, त्यांनी ती NA करून तिथलं प्लॉट सगळं विकलेलं आहे. त्यांचं इथं काही नाही, तरी सुद्धा ते आमची मळशीज आहे कुठं काय करून आम्हाला त्रास देण्याचा त्यांचा उद्देश चालूच आहे. तर तो त्रास थांबला पाहिजे आणि एक आध्यात्मिक क्षेत्र इथं चांगल्या प्रकारे तयार झालं पाहिजे, एवढीच आमची इच्छा आहे.
ही जागा कुणाच्या नावे आहे आणि
ही जागा ग्रामपंचायतीच्या नावे आहे. ग्रामपंचायतीनं आपल्याला उतारा दिला ट्रस्टी करण्यासाठी. इथं ग्रामपंचायतीनं ना हरकत दाखला सुद्धा दिलेला आहे.
तुम्ही ग्रामपंचायतीकडे ह्याची तक्रार केलेली आहे का, असं असं अतिक्रमण होते म्हणून?
नाही, ग्रामपंचायतमध्ये आम्ही एक दोन वेळा आमची मिटिंग झालेली होती की आम्ही मिटिंगमध्ये तो कुरकुर करत असताना आम्ही त्याला सांगितलं होतं, बाबा तो मोजणी आण, तुझं कुठं आहे क्षेत्र आम्हाला दाखव, तुझं असेल तरी आम्ही सोडून देतो. आम्ही सगळ्यांनी त्यांना सांगितलेलं होतं, परंतु त्यांच्याकडे कुठल्याही प्रकारे पुरावा नाही आणि क्षेत्र तर शिल्लकच नाही, हे सगळ्यांना माहीत आहे. उगा बिनाकामाचा इथं त्रास देण्याचा उद्देश सुरू करून हे जागा हडपण्याचा त्यांचा उद्देश आहे, म्हणूनच इथं दगड आणून टाकलेली आहे ती.
म्हणजे दगड टाकून काय करणार आहेत? घर बांधणार आहेत?
आता त्यांचा उद्देश काय आहे आपल्याला काय माहित आहे, परंतु इथं आध्यात्मिक कार्यक्रमाला आम्हाला अडचण येते. आमच्या प्रत्येक गुरुवारी इथं मंदिराभोवती पालखी प्रदक्षिणा असतो. इथं बाजूला सगळे महाप्रसाद घेण्यासाठी आम्ही तिथं सोपाई केलेली जागा आहे, तिथंच आणून दगड टाकले.
किती गुंठ जागा आहे टोटल?
त्याचा गुंठ म्हणलं तर आपल्याला 110 बाय 250 फूट आहे.
सरासरी एक 10 गुंठ्याच्या आसपास आहे.
10 गुंठ्यापेक्षा जास्त जागा आहे.
काय सांगाल, तुम्ही देखील निवेदन द्यायला आलता?
निवेदन देण्यासाठी ह्यासाठी आलो होतो की आज जे आध्यात्मिक कामाचं ह्या परिसरात चांगलं वैभव उभा राहत असताना कुणीतर व्यक्तीनं अडचण करण्याचा प्रयत्न करते. त्या गोष्टीसाठी वारंवार समज देऊन किंवा बाकीच्या गोष्टी झालेल्या आहेत. हा वास्तविक पाहता वडापात्रातलं क्षेत्र आहे. ग्रामपंचायतीने त्याचा उत्तर आम्हाला दिलेला आहे. त्या माध्यमातून आमचं कार्य पुढचं चालू आहे. या ठिकाणी वारकरी शिक्षण संस्था आहे, इतर भजन, हरिपाठ, प्रवचन रोजचं डेलीतले इथले उपक्रम आहेत. त्याचबरोबर आम्ही आज 225 पंक्ती झाल्या आमच्या इथे महाप्रसादाच्या. प्रत्येक गुरुवारी प्रसाद असतोय. 700 ते 1000 लोकांना प्रसाद मिळतो. इथं येणारा भाविक तृप्त आहे. भागातून, दिघंचीच्या परिसरातून येणारे भाविक इथं अन्नदान करतात. एक वर्षाच्या पुढचं नियोजन पंक्तीचं इथं प्रसादाचं नियोजन झालेलं असते. अशा गोष्टीला जर, चांगल्या गोष्टीला जर एखादा व्यत्यय येत असला तर दिघंची ते ग्रामस्थ किंवा भाविक त्यावरती 100% शासनाने पर्याय नाही काढला तर आम्ही स्वतः पर्याय काढू अशी व्यवस्था करण्यात येत आहे. ही भाविकाच्या वतीनं, दिघंचीच्या ग्रामस्थाच्या वतीनं आम्ही विनंती केलेली आहे.
तर त्यांनी सुरुवातीपासूनच घेतली आहे. तर काय नसताना छोटं मंदिर होतं, स्वयंभू महादेव मंदिर. भगवंतांना आम्हाला इथंच कसं काय संधी दिली आणि दिघंची गावातील 5-6 मंडळी इथं अतोनात स्वतःचा प्रपंच सोडून राबत होते. ही परिस्थिती बघता लोक ग्रामस्थांनी आम्हाला भरभरून मदत केली. अशी अपेक्षा नव्हती. एवढं मोठं कार्य इथं घडून यायला लागलं. याच्या पाठीमागे गजानन महाराजाची आणि स्वयंभू महादेव मंदिराची शक्ती. आम्ही फक्त इथं कष्ट करत होतो आणि आपोआप सगळं चालत होतं. कोणतेही पद नसताना कुठलेही गावात आम्ही न फिरता आज 30-40 लाखाचं इथं उभा राहिलं आणि थोड्याच कालावधीमध्ये इथं मेडिटेशन हॉल, अन्नदान, ध्यान मंदिर उभा करायचा संकल्प या उद्देशानं आम्ही ना तिथं उद्घाटन नारळ फोडले, दिघंची ग्रामस्थांच्या वतीनं नारळ फोडला आणि ते परिस्थिती बघता त्यांनी काय केलं, तुरंत ज्या ठिकाणी आम्ही हे ध्यान मंदिर, मेडिटेशन हॉल आणि अन्नदान चालू करणार होतो त्याच ठिकाणी बरोबर तिथंच दगड आणून अडथळा आणला. ह्यापूर्वी आम्ही त्यांना कल्पना वारंवार दिलेली होती की बाबा तुझं काय असेल तर अगोदर मोजणी कर आणि त्यानंतर आम्ही काय करतो.
तर तुम्ही ग्रामस्थ म्हणून त्यांना विचारलं नाही का की बाबा का दगड टाकली तिथं?
ग्रामस्थ म्हणून विचारण्याच्या अगोदर 3-4 वेळा विचारणा झाली, इथे वाद झालेला आहे.
काय म्हणले ते, कशा टाकलेत म्हणले?
आम्हाला त्यांनी कुठलीही कल्पना दिली नाही. फक्त समजलं त्यांना की आता हे हॉलचं काम ही करणार आहेत, तिथं हॉल दिघंची ग्रामस्थांच्या गोरगरिबांच्या सुविधासाठी हे मोठा हॉल होणार आहे. याच्या पाठीमागं कुणाच्याही इथे दिघंची कुणाच्याही वारसाची त्याच्या पाठीमागं नोंद होणार नाही. ही जी सगळं कार्य आहे दिघंची ग्रामीण भागातील भाविक भक्त आणि जे आध्यात्मिक कार्यात जे मनापासून सेवा करतात त्यांच्यासाठी ही सुविधा उपलब्ध होणार आहे. ते कुणाच्याही नावावरती कुणाच्याही कुणाच्या स्वार्थासाठीही झटत नाहीत. स्वतःचा प्रपंच सोडून आज 9-10 वर्ष झालं भयान कष्ट चालू आहे. अशी परिस्थिती असताना आता कुठंतरी अति चांगलं स्वरूप यायची वेळ आली, त्यावेळेस ह्यांनी मुद्दामून हे खोडसळपणा करून याला कुठंच तरी कसं थांबवायचं ह्या उद्देशानं हे आज त्यांचं काम चालू आहे. कृपया करून आम्ही त्यांना 10 वेळा विनंती केली, आम्हाला या ठिकाणी कोणताही वाद करायचा नाही, आमच्या कुणाच्याही
तहसीलदारांना तुम्ही भेटला, काय सांगितलं त्यांनी?
तहसीलदारांना सुद्धा ते निवेदन दिल्यानंतर त्यांनी सुद्धा याच्यावरती लवकरात लवकर जो काही निर्णय आहे तुम्हाला काढून देऊ आणि आध्यात्मिक कार्यासाठी ती आम्हाला मदत करतील अशी आम्हाला पूर्णपणे आशा आहे.
तुम्ही ग्रामविकास अधिकाऱ्यांना भेटलाय का ग्रामपंचायतमध्ये?
ग्रामपंचायतमध्ये ग्रामविकास अधिकाऱ्यांना भेटायला गेलतो, पण तिथे ते उपस्थित नव्हते, पण तरी सुद्धा त्यांना आम्ही जाऊन अजून एकदा भेटणार आहे.
ते का
मला काय म्हणायचं आहे, जो वारकरी संप्रदायातला माणूस असेल आणि ज्याच्या काळात माळ आहे आणि ज्याचा भक्ती मार्गाची काही संबंध नाही त्याला यातला काही गंध करणार नाही. आम्ही इथं सुरुवातीला ज्यावेळेस लोक मामाने मागाशी सांगितलंच की इथं चिचुका घासत असताना सनगराची लोक येत होती, हे करत होती, त्या तेव्हापासून आम्ही डोक्यात एकच होतं की इथं काहीतरी डेव्हलप झालं पाहिजे. आणि जसं पुण्यामध्ये जसं मिनी बालाजी आहे तसं दिघंचीमध्ये मिनी शेगाव व्हावं हीच आमची एक धोरण होतं. आणि लोकांना अन्नदान व्हावं, इथं भक्ती संप्रदाय वाढावा ही आमच्या डोक्यात कल्पना होती. इथं जी काही कमिटीतले कलापा नाना कोटे असतील, माणिकदादा पांढरे असतील, दत्ता पांढरे असतील, यांच्या कोणाच्याही नाव इथं काही कोणाही नाव उतारा शेवट राहणार नाही. फक्त एकच आहे की आयुष्यात काहीतरी येऊन चांगल्या भूमिकेतून कर्म होतंय हेच आम्हाला वाटतंय. याच्यापेक्षा काय मी चांगलं बोलू शकत नाही. रामकृष्ण हरी.